नमस्कार. लोकसभा 2024ची निवडणूक आलेली आहे. 7 मेला मतदान आहे. माझ्याबरोबर युवक आहेत, त्यांना विचारा त्यांचं मत काय. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
राहुल पाटील.
7 तारखेला मतदान आहे लोकसभेचं, तुमचं मत कोणाला असणार आहे?
आत्ता जे सध्याचं जे राजकारण चालू आहे ते एकंदरीत म्हणजे लोकशाही मार्गानं नाही आहे, त्याचा हुकुमशाही मार्गानं चालू आहे. त्याबद्दल आता आम्हाला जे निवडून द्यायचं आहे ते एका राजाला निवडून द्यायचं आहे.
का राजांना निवडून द्यायचं तुम्हाला?
कारण त्यांनी आमच्यासाठी राजेश शाहू महाराजांनी केलेलं जे काम आहे म्हणून तर आम्ही आत्ता जी पिढी जी आहे ती कुठंतरी चांगल्या मार्गावर आहे. त्यांची भरपूर पुण्य आहे. त्यांच्या ज्या राधानगरी धरणामुळं आज आपण पाणी पितोय किंवा शेतीला आपल्या उपलब्ध पाणी आहे, फक्त ते राधानगरी धरणामुळं आहे. आणि विरोधक जे म्हणतात की आत्ताच्या शाहू महाराजांनी काय केलं, त्यांनी काय केलं म्हणण्यापेक्षा स्वतःची जमीन पत्रावळीसारखी अशी वाटलेली आहे लोकांना. ज्या आता चिखलीसारख्या पुराच्या ठिकाणी जे पाणी येतं त्यांना सोनतळीच्या ठिकाणची स्वतःची जमीन आपल्या ह्या राजांनी दिलेली आहे लोकांना.
राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांच्या रयतेसाठी केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकीतून शाहू महाराज यांना निवडून देण्यात करणार आहेत असे या युवकांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.